नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टी व्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचा भाजपात प्रवेश. केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे, जालना विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वखारी येथील सरपंच काकासाहेब घुले, उपसरपंच संदीप बोरुडे, ग्रामपंचायत सदस्य गजानन घुले, विष्णू घुले, संतोष जाधव यांच्यासह प्रतिष्ठित नागरिकांचा भारतीय जनता पक्षात भार जाहीर प्रवेश झाला. यावेळी उपस्थित रघुनाथ घुले, उत्तमराव घुले, श्रीराम घुले, भरत घुले, राजू भोकरे, प्रभाकर घुले, भाजपा जिल्हाध्यक्ष बद्री पठाडे, तालुका अध्यक्ष वसंतराव शिंदे, मुकेश चव्हाण, दत्ता जाधव, दौलत भुतेकर, लक्ष्मण राठोड, गजानन घुले व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच सर्व मान्यवरांचे अभिनंदन व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.